जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील गेल्या अनेक वर्षांपासूनची मागणी असलेल्या मोलगी येथे अप्पर तहसील कार्यालय नियमितपणे कार्यान्वित करून नागरिकांना तेथे सर्व आवश्यक सुविधा देण्यात येतील, तसेच मोलगी परिसरातील नागरिकांच्या विविध शासकीय विभागांच्या समस्या येत्या वीस दिवसात कुठल्याही परिस्थितीत सोडविण्यात येतील, असे आश्वासन वजा अभिवचन मोलगी येथे आयोजित तक्रार निवारण दिनानिमित्त नूतन उपविभागीय अधिकारी डॉक्टर जी व्ही एस पवनदत्ता यांनी दिले. यावेळी भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष अक्कलकुवा विधानसभा निवडणूक प्रमुख नागेश पाडवी, माजी जिल्हा परिषद सदस्य किरसिंग वसावे, रामसिंग वळवी, बहादुरसिंग पाडवी आदी प्रमुख उपस्थितीत होते. अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी येथे फेब्रुवारी चोवीस रोजी मोलगी परिसरातील नागरिकांच्या विविध समस्यांचे निराकरण करण्यासाठी उपविभागीय अधिकारी डॉक्टर जी व्ही एस पवन दत्ता यांच्या प्रमुख उपस्थितीत तक्रार निवारण दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोलगी परिसरातील गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या विविध शासकीय विभागातील समस्या सातपुडा जनसंघर्ष मोर्चाचे रामसिंग वळवी यांनी मांडल्या. त्यात अप्पर तहसील कार्यालय, कृषी विभाग, आदिवासी विकास विभाग, पंचायत समिती, वनविभाग, विद्युत वितरण कंपनी, शिक्षण विभाग, आरोग्य विभाग, ग्रामीण पाणीपुरवठा विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, महिला व बालविकास प्रकल्प विभाग, पशुधन विकास विभागसह विविध विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी मोलगी येथे मुख्यालयी राहून कामकाज करण्याची प्रकर्षाने मागणी करण्यात येऊन मोलगी येथे स्वतंत्र कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालय सुरू करावे, फौजदारी व दिवाणी न्यायालय सुरू करावे, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना व मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून तयार केलेल्या रस्त्यांवर नागरिकांना बस सेवा सुरू करण्यात यावी, अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी निवासस्थाने बांधण्यात यावीत, यासह स्थलांतरित केलेल्या शासकीय आश्रमशाळा पुन्हा नव्याने त्या गावी सुरू करण्यात याव्यात, रुग्णांना वेळेवर रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात याव्यात, मंजूर वनपट्ट्यांचे वाटप करण्यात यावे, यांसह विविध करण्यात आल्या. यावेळी या सर्व मागण्यांचा प्रस्ताव सादर करून माझ्या अखत्यारीतील शक्य असलेल्या सर्व मागण्या येत्या वीस दिवसात पूर्ण केल्या जातील, असे ठामपणे उपविभागीय अधिकारी पवन दत्ता यांनी सांगून प्रत्येक विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना देखील त्याबाबत सतर्क राहून पाठपुरावा करण्याचे सूचित केले. यावेळी भाजपा अक्कलकुवा विधानसभा निवडणूक प्रमुख नागेश पाडवी यांनी देखील या गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष घालून केवळ आश्वासन न देता त्या पूर्ण कराव्यात अशी मागणी केली. मोलगी येथे अप्पर तहसील कार्यालय तातडीने नियमित कार्यान्वित करून अधिकारी व कर्मचारी मुख्यालयीच थांबून नागरिकांना आवश्यक त्या सेवा देतील असेही सांगितले. यावेळी त्यांनी सर्व विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांना तक्रारींच्या निवारणासाठी त्वरित आवश्यक ते प्रस्ताव सादर करण्याचेही सांगितले. यावेळी तहसीलदार विनायक घुमरे, गटविकास अधिकारी सुवर्णा पवार, तालुका कृषी अधिकारी निलेश गढरी, तालुका वैद्यकीय अधिकारी तृप्ती पटले, नीती आयोगाच्या तालुका समन्वयकासह सर्व विविध खाते प्रमुख व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी मोलगी येथे जलजीवन मिशन अंतर्गत कोट्यावधी रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या प्रकल्पातून गावकऱ्यांना अद्यापपर्यंत पाणी न मिळाल्याने संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आली. मोलगीसह परिसरात पाण्याची पातळी खोल गेल्याने पाणीटंचाई सदृश्य परिस्थिती निर्माण होते. यासाठी शासनातर्फे दोनशे मीटर खोल कूपनलिका करण्याचे नियमात बदल करून गेल्या अनेक वर्षात खोल गेलेल्या पाण्याच्या पातळीसाठी कूपनलिकेच्या खोलीची तीनशे ते चारशे फूटपर्यंत मर्यादा वाढवण्यात यावी, असा प्रस्ताव शासनास पाठवण्यात यावा, अशी मागणी माजी पंचायत समिती सदस्य पाडवी यांनी यावेळी केली. यावेळी अप्पर तहसीलदार यांनी मोलगी येथे अप्पर तहसील कार्यालय सुरू करण्यासाठी नागरिकांपुढे अडचणींचा पाढा वाचण्याची सुरुवात केली असताना त्यांना मध्येच थांबवून उपविभागीय अधिकारी पवन दत्ता यांनी शासन निर्णयाप्रमाणे आवश्यक ती कारवाई करून अप्पर तहसील कार्यालय त्वरित सुरू करण्याची कार्यवाही करून अधिकारी कर्मचारी मुख्यालय राहतील असे स्पष्ट करीत प्रशासनाची बाजू सावरली. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या या मागण्या पूर्ण करण्यासंदर्भात काकुळतीने याचिका करत असताना अधिकाऱ्यांनी त्यांची फिरकी घेतल्याचे चित्र काही क्षणापुरते दिसून आले. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.